श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनेही सांगितली आहेत. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 28 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. देवाला अशी प्रार्थना करावी की देवा, प्रारब्धाने आलेले भोग येऊ देत, पण तुझं अनुसंधान मात्र चुकू देऊ नकोस. श्रीराम. जन्माला आलेल्या माणसाला कर्म चुकत नाही. प्रत्येक कर्माचे चांगले किंवा वाईट फळ असते. ते फळ कर्त्याने भोगल्यावरच संपते, अन्यथा ते साठत राहते. तहान लागल्यावर जलप्राशन केले, तहान शमली, फळ तत्काळ मिळाले. फळझाड लावले, फळासाठी काही वर्षे लागतील. पदवीसाठी 15 वर्षे अभ्यासाचे कर्म करावे लागेल. काही कर्मांचं फळ अनेक जन्म साठत राहतं. त्या संचितातील फलसन्मुख कर्म घेऊन जन्म दिला जातो. ते प्रारब्ध होय. प्रारब्ध भोगून संपवावं लागतं. त्यामध्ये शुभ अशुभ अशी मिश्र फळे असतात. धृतराष्ट्राने श्रीकृष्णाला विचारले, माझ्या 100 पुत्रांचं मरण मी अनुभवलं, त्याचं कारण काय? श्रीकृष्णांनी त्याला दिव्य दृष्टी दिली. राजाला दिसले की 50 जन्मापूर्वी तो एक पारधी होता. पक्ष्यांची शिकार करण्यासाठी त्याने झाडाला आग लावली. झाडावरील काही पक्षी उडाले, काही आंधळे झाले. एकूण 100 पिले जळाली. हे त्याचं प्रारब्ध होतं. या जन्मी राजा आंधळा झाला आणि त्याचे 100 पुत्र ठार झाले. दशरथ राजाला मृत्यू पुत्र वियोगाने आला. हे त्याचं प्रारब्धच होतं. ब्रह्मांड नायक पुरुषोत्तम श्रीराम त्याचा पुत्र होता. पण कर्माचा हा सिद्धांतच असा आहे की प्रारब्ध हे ज्याचं त्यालाच भोगावं लागतं. देवही ते टाळू शकत नाही. संपूर्ण रामायण हाच या कर्मसिद्धांताचा एक वस्तुपाठ आहे.
महापापी वाल्याला नारदासारखा गुरु मिळणं, श्रावण बाळाच्या पित्याचा शाप, युवराज्याभिषेकाच्याच दिवशी रामाला वनवास, कैकेयीची वचनपूर्तीची मागणी, सीता लक्ष्मण यांना वनवास, सीताहरण, अग्निदग्ध, शेवटी सीता वाल्मिकी आश्रमात, अशा अनेक प्रसंगी प्रारब्ध हे अटळ आहे हे लक्षात येतं. पण रामायणाचं दुसरं वैशिष्ट्य असं की प्रारब्ध भोगताना कुणाचंही अनुसंधान चुकलं नाही. प्रारब्धाचं शुभ फळ भोगताना देवाचं स्मरण होत नाही, पण प्रारब्धाचं अशुभ फळ भोगताना संकटप्रसंगी देवाचं स्मरण होतं. म्हणून कुंतीने श्रीकृष्णाच्या सख्या आत्याने विपदः संतु न शाश्वत, आमच्यावर नेहमी संकटे येवोत अशी श्रीकृष्णाकडे मागणी केली. माणसाला एकाच देहाने शुभाशुभ फळे भोगावी लागतात. पूर्वपुण्याईच्या जोरावर पापकर्मे प्रभाव दाखवू शकत नाहीत. संत कबीर म्हणतात, कबीरा तेरा पुण्य का जब तक रहो भंडार, तब तक अवगुण माफ है, करो गुनाह हजार. प्रारब्ध हा सुटलेला बाण आहे, तो परत आणता येत नाही. प्रारब्ध टाळता येत नाही, पण त्यांचं नियंत्रण भक्तियोगाने करता येतं. संत महात्मे याची साक्ष आहे. भक्ती म्हणजे भगवंताच्या इच्छेप्रमाणे वागणे, आहे त्या स्थितीत समाधान राखणे, नीतिधर्माचे आचरण ठेवणे, भक्तीचे स्तोम न माजवणे, आत्मवंचना न करणे. भगवंतांनी गीतेच्या 12व्या अध्यायात भक्ताची लक्षणे सांगितली आहेत, ती अशी: अद्वेष्टा, जगन्मित्र, दयाळू, निरहंकारी, सुखदुःख सममानणारा, क्षमाशील, सदा संतुष्ट, संयमी, निश्चयी, मनबुद्धी ईश्वराला अर्पण केलेला, निरपेक्ष, अंतर्बाह्य पवित्र, फलाविषयी अनासक्त अशा लक्षणांनी युक्त तो भक्त. असा भक्त जेव्हा इष्टदेवतेचं स्मरण करतो, नामाने अनुसंधान ठेवतो, तेव्हा प्रारब्ध भोगण्याला ते फार उपयुक्त ठरते.
नामजप हे रामबाण औषध आहे. ते साधकाला भवरोगातून मुक्त करते. ते घेताना काही पथ्ये पाळावीत. परदारा, परधन याची अभिलाषा नसावी. परनिंदा व असत्य टाळावे. अहंकार नसावा. नीतीचे आचरण असावे. आणि मग देवाला प्रार्थना करावी की, देवा, प्रारब्धाने आलेले भोग येऊ देत, पण तुझं अनुसंधान मात्र चुकू देऊ नकोस. प्रारब्धाची धाव देहापर्यंत आहे. मनाचं अनुसंधान प्रारब्धाने बिघडत नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.